पाऊस येत नव्हता तर मी ना सोयाबीनले पाणी देणं चालू केलं. निसर्गाच्या भरोशावर राहून थोडी चालते, आपल्याला बी हातपाय हलवणं पडतात. पण आपण कर्म करायला जातो आणि आपला कांड होऊन जाते. झाला कांड, फुटली पाईपलाईन. याले म्हणतात दुष्काळात तेरावा महिना. पण कोणत्याही परिस्थितीत माणसानं पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे. जसं की हे पाईपलाईन फुटली तर खरी, पण पाणी तर आपल्याच वावरात चाललं. टेन्शन नाही घ्यायचं, सट खायचं आणि तट राहायचं. मग मीनं काय केलं, चिचीच्या झाडाच्या डांगा छाटून चिचीले मस्त गोल आकार दिला. पण तेवढ्यातच एकदम सोसाट्याचा वारा सुरू झाला. अरे पय म्हटलं पत्या घरी, हे पाणी काही आपल्याला घरी जाऊ नाही देणार. रस्त्यानंच पाणी चालू झालं आणि घरी येलोक मी पुरा ओला झालो. हे तर झाली पहिल्या दिवसची गोष्ट, पण दुसऱ्या दिवशी पाऊस उघडल्यावर मी डबल वावरात गेलो. मस्त पाऊस झाला, आता काही सोयाबीनले पाणी द्यायचं काम नाही. पण तरी बी आता रिकामा बसून थोडी चालणार आहे. ज्या ज्या ठिकाणी सोयाबीन निघेल नव्हतं त्या त्या ठिकाणी मी ना रेषा वडून हातानं सोयाबीन पेरलं. इन्स्टावर किती फॉलोअर वाढले तरी आपल्या वावरातले काही कामं असे असतात जे आपल्यालाच करणं पडतात. फक्त व्हिडिओ बनवून आणि इकडल्या तिकडल्या बाता करून थोडी काम चालते. पुऱ्या वावरात हिंडून ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या जागा होत्या सगळ्या भरल्या. चिची खाली ट्रॅक्टर गेलं नव्हतं तर तटी हातानं पेरलं. आणि एवढंच नाही, मीनं तर धुरा बी नाही सोडला. धुऱ्यावर बी मीनं 6 तास पेरून टाकले. काऊन की धुऱ्याच्या दोन्ही बाजूनं आपलंच वावर आहे बरं. शेजारी जर दुसऱ्याचं वावर असलं तर पेरणं नाही पडत, नाहीतर मग कोर्टालोक काम जाते. संध्याकाळच्या टाइमला सगळं सोयाबीन लावणं झाल्यावर वावराले केला टाटा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करून टाका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लोक.